गावठी कट्ट्यासह एका आरोपीला अटक केली, काय प्रकार आहे, काय?
अ, दिनांक अकरा पाच चोवीस रोजी अ, महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या अ, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पी एस आय वाघ यांना माहिती मिळाली होती की महालक्ष्मी हॉटेलसमोर एक इसम गावठी कट्टा घेऊन येणार आहे. अ, ह्या माहितीवरून तात्काळ अ, आमचे जे पी आय क्राईम आहेत नाईक साहेब त्यांनी आणि अ, गुन्हे प्रकटीकरण पक्षाचे वाघ साहेब यांच्या दोघांनी दोन्ही टीमनी सापळा रचला आणि तिथे तो इसम मिळून आला. त्याचं नाव सोनू झा नावाचं आहे. त्याच्या कमरेला एक वीस हजार रुपये अ, रुपये किमतीचं गावठी कट्टा मिळून आलेला आहे.
काय उद्देश काय होता सर, म्हणजे काय त्याचा उद्देश काय होता, एमओ म्हणजे उद्देश काय होता आणण्याचा?
याच्यामागे हा जो आरोपी मिळालेला आहे त्याच्या अंगझडतीमध्ये आम्हाला चार ए टी एम कार्डसुद्धा मिळालेले आहेत वेगवेगळ्या नावाचे. तर हा आरोपी ए टी एम एक्सचेंजच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा इन्व्हॉल्व असण्याची शक्यता आहे आणि त्या अनुषंगाने आमच्याकडे तपास चालू आहे. आणि ए टी एम एक्सचेंजच्या गुन्हा करत असताना जर त्याला काही अटकाव झाला तर त्याची भीती दाखवण्यासाठी सदर गावठी कट्ट्याचा वापर करावा अशा प्रकारे त्याचा मोटिव्ह होता आणि त्या अनुषंगाने त्यांनी ते ठेवलेलं होतं असं तपासात निष्पन्न झालेलं आहे.
व्हिडिओ. ओके.